शिवसेना प्रभारी 283 इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ व चेअरमन हुतात्मा सहकारी दूध संघ वाळवा, तसेच संचालक पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी साखर कारखाना वाळवा, युवा नेते माननीय गौरव भाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते अमीर वसुद्दीन हवलदार भैया.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
50% सवलती दरामध्ये विविध वस्तूचे वाटप. गौरव भाऊ नायकवडी युवाशक्ती इस्लामपूर यांचे उपक्रम. MS Marathi news network Walwa, मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 5 येथील गौरव भाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव भाऊ नायकवडी युवाशक्ती इस्लामपूर यांच्या विशेष प्रयत्नातून 50% सवलतीच्या दरामध्ये वॉटर प्युरिफायर, शिलाई मशीन, कूलर, अँड्रॉइड TV, cycle, आटा चक्की हे वस्तू 50% सवलती दरावर वस्तूचे वाटपाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पद्मभूषण नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या प्रतिमेचे पूजन करून या शिबिराचे उद्घाटन हुतात्मा चौकामध्ये करण्यात आले. यावेळी सरपंच संदेश कांबळे, वाळवा तंटामुक्ती अध्यक्ष नंदू पाटील, सावकर कदम, संजय आहिर, इसाक वलांडकर, सनी आहिर, अमीर हवलदार, मुस्लिम अध्यक्ष तोसिफ वलांडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आयुब पठाण, बालम मोमीन, तन्वीर संदे, तोसिफ संदे, शरीफ शिकलगार, तोसिफ चाऊस, अजित घोरपडे, राहुल रणखांबे व वाळवा गावातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अमीर हवलदार म्हणाले, आमचे नेते गौरव भाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त सदर शिबिराचे आयोजन गौरव भाऊ नायकवडी युवाशक्ती इस्लामपूरच्या वतीने 50% सवलतीच्या दरामध्ये वस्तू ठेवले आहेत. यांचा लाभ वाळवा व आसपासच्या गावातील लोकांनी सदर सवलतीचा लाभ घ्यावा. सदर सवलती वस्तू 5 ते 15 तारखेपर्यंत असणार आहेत असे आवाहन केले. याही पुढे आमचे नेते गौरव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम आम्ही इस्लामपूर विधानसभा मतदारसंघांमध्ये राबू असे ते माध्यमांशी बोलताना म्हणाले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.